नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनलवर. तर नवीन चित्रपट येतोय, आपल्या आवडत्या स्वप्नील जोशीचा नवीन चित्रपट येतोय. वाळवी पाहिला असेल, मुंबई पुणे मुंबई पाहिला असेल, दुनियादारी पाहिला असेल, असे हिट चित्रपट देणारा स्वप्नील जोशी त्याचा एक नवीन चित्रपट येतोय. अत्यंत सुंदर असा हा चित्रपट तरी दिसतोय. तर चित्रपटाचं नाव आहे चिकी चिकी बुबुम बुम. नाव थोडं वेगळे आहे, एक गाणं बघितलं असेल तुम्ही, त्या गाण्यासारखंच आहे, तर आपण तेच म्हणू शकतो. परंतु ट्रेलर आलेला आहे, अत्यंत सुंदर असा ट्रेलर दिसतोय. आता ट्रेलरनुसार जर आपण बघायचं झालं तर चार पाच मित्र असतात जे काही खूप वर्षांनी खूप वर्षांनी एकत्र येतात, एकत्र भेटतात आणि तिथे तिथे काहीतरी घटना घडते. एक प्रकारे किडनॅपिंग या टाईपचा हा चित्रपट दिसतोय. तर या चित्रपटाचे डायरेक्टर आहेत प्रसाद दादा, prasad khandekar. प्रसाद दादा तुम्ही पाहिले असेल महाराष्ट्राची हास्य जत्रा, अत्यंत चांगले डायरेक्टर, अत्यंत चांगले लिखाण करणारे प्रसाद दादा. आता तसं पाहिलं तर हास्य जत्रेमधील अर्धे कलाकार तुम्हाला या चित्रपटात दिसणार आहेत. जर आपण या चित्रपटाचे ॲक्टर जर बघायचे झाले तर स्वप्नील जोशी, आपला आवडता स्वप्नील जोशी, प्राजक्ता माळी, प्राजक्ता माळीचा आत्ताच एक चित्रपट आला होता फुलवंती, अतिशय चांगला तो पण होता. तर प्राजक्ता माळी हास्य जत्रेमध्ये देखील आहे. पुढे prasad khandekar स्वतः सुद्धा आहेत. त्यानंतर प्रथमेश शिवलकर, प्रार्थना बेहरे, रोहित माने, प्रभाकर मोरे, तर हे ॲक्टर, हे अभिनेते आपल्याला या चित्रपटात दिसणार आहे. आता जर स्वप्नील जोशी आणि प्रार्थना बेहरे यांना थोडंसं बाजूला काढलं तर बाकी संपूर्ण जे अभिनेते आहे, अभिनेत्री आहेत त्या महाराष्ट्राची हास्यजत्रेमधीलच आहे. आता जर या चित्रपटाबद्दल अजून माहिती सांगायची झाली तर निर्माते आहेत सुनील नारकर आणि श्री नारकर आणि सहनिर्माते सहनिर्माते सेजल दीपक पेंटर आणि prasad khandekar हे आहेत. हा चित्रपट अठ्ठावीस फेब्रुवारीला अठ्ठावीस फेब्रुवारीला संपूर्ण सिनेमागृहात येतो आहे. अत्यंत सुंदर असा हा चित्रपट दिसतोय. जर याच्यामध्ये आपण टीजर पाहून जर काही गोष्टी सांगायचं झालं तर नाव थोडंसं नाव वेगळं असतं तरी चाललं असतं, पण तर ठीक आहे आता. आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली तर ट्रेलर अजून थोडासा चांगला झाला असता जर कथा व्यवस्थित असेल, कारण कथेवर भर देणं अत्यंत आवश्यक आहे. सध्याच्या काळात कथा पाहूनच चित्रपट बघण्यात येतोय, ॲक्टर कोणी पण असो. तर कथा ज्या प्रकारे आहेत तर टीजर आणि ट्रेलर थोडासा चांगला झाला असता तर अजून मस्त मजा आली असती. परंतु एकंदरीत पाहायचं झालं तर स्वप्नील जोशी आहे, प्रार्थना बेहरे आहे, prasad khandekar आहेत, म्हणजे भरपूर मोठमोठे कलाकार या चित्रपटात आहेत. त्यामुळे स्टोरी तर नक्कीच असणार अशी अपेक्षा करू आणि कलाकारांचा अभिनय तर शंभर टक्के हाय लेवल असणार, त्यामुळे चित्रपट नक्कीच चालणार अशी शक्यता दिसते. तर अठ्ठावीस फेब्रुवारीला हा चित्रपट येतोय, नक्की बघा. ट्रेलर पाहिला असेल तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ट्रेलर कसा वाटला, एकदमच खूप चांगला वाटला की एकदम ठीकठाक आहे, कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.